दिवाळीच्या फराळामध्ये Chivda, चकली, लाडू, करंजा हे सगळे कितीही मानाचे पदार्थ असले तरी चिवड्याची लज्जत वाढवणारी खमंग कुरकुरीत शेव हवीच. चला तर मग बघूया अतिशय सोपी आणि करायला झटपट अशी ही शेव कशी करायची ते.
दिवाळीच्या फराळाच्या ताटातला एक पदार्थ म्हणजे शेव, तिखट शेव. आज आपण तिखट शेव करणार आहोत. तुम्ही साधीही हळद मीठ घालून सुद्धा शेव, पिवळी शेव करू शकता, पण आज आपण मसाला शेव म्हणजे तिखट शेव करतोय. त्यासाठी घेतलंय हे अर्धा किलो बेसन पीठ आणि हे बेसन पीठ घेताना बारीक दळलेलं घ्यायचं. आणखीन थोडासा ओवा, दोन चमचे ओवा आहे. आपल्या आवडीप्रमाणे म्हणजे तीन ते जसं आपल्याला तिखट पाहिजे त्या प्रमाणात, पण साधारण अर्धा किलोला तीन ते चार चमचे तिखट घ्यायचं, मीठ घ्यायचं आणि हे दहा बारा मिरीच्या मिरीचे दाणे आहेत. आता आपण कृती करूया. आणि शेवेला कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण हे तेलाचं मोहन घालणार आहोत. ते आपण चांगलं कडकडीत करून घालणार आहोत. त्यासाठी आपण इकडे गॅस चालू करून ठेवलाय. ते तापेपर्यंत आपण आता तिकडे करूया. आणि हे तेलाचं मोहन घेताना एका वाटीला किंवा एका कपाला एक टीस्पूनच तेल घ्यायचं. शेवेमध्ये एक वेळ तेल कमी झालेलं चालतं, पण जास्त घालायचं नाही. जास्त जर तेल झालं, मोहन झालं तर आपली शेव विरघळण्याची शक्यता असते. आता आपण यामध्ये बेसन आपलं ओतून घेतलंय आणि हा सगळा मसाला जो आहे तो आपण आता एकदा बारीक करून घेऊया. आपल्या ह्या तेलाला असा धूर आलाय, हे चांगलं तापलंय, कडकडीत झालंय. आता हे आपण त्या शेवेवर म्हणजे पिठावर घालून घेऊया. हे बघा, आता हे मोहन सगळ्या पिठाला छान चोळून घेऊया. यामध्ये आपण हे मीठही आपलं घालून घेऊया. कुठल्याही तिखट पदार्थात जेव्हा आपण मोहन घालतो तेव्हा ते छान पिठाला चोळलं गेलं पाहिजे. ते जेव्हा एकसारखं चोळलं जातं तेव्हाच आपला पदार्थ खुसखुशीत छान होतो. म्हणून ही स्टेज महत्त्वाची आहे. असं छान सगळ्या पिठाला सारखं तेल लावून घ्यायचं, चोळून घ्यायचं. तिथपर्यंत आपण हा मसाला बारीक करूया. बघा, हे तिखट मिक्सरमध्ये घातलंय, हा ओवा घातलाय, हे आपण मिरी घातले. यामध्ये तुम्हाला lasun घालायची तरी यामध्ये घालू शकता. आणि आता हे मिक्सरला फिरवून घेऊया एकदम बारीक करून. ही बघा, इतपत पेस्ट करायची एकदम बारीक. आणि हे वाटताना एक चमचा दीड चमचा आपल्या अंदाजानुसारच पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं. पुढची स्टेप म्हणजे हा मसाला आपण छान वस्त्रगाळ गाळून घ्यायचा. त्याच्यासाठी एका चाळणीवर हा काढून घ्यायचा. आता आपण छान असं हाताने गाळून घ्यायचं. ह्याचं गाळण्याचं कारण म्हणजे हा जो मसाला आपण करतो त्यामध्ये बारीक बारीक कसले आपले मिरीचे किंवा लसूण घातली तर त्याच्या त्याचे कण असे आलेले असतात आणि मग हे डायरेक्ट आपण पिठामध्ये घातलं तर ते सोऱ्यामध्ये अडकण्याची शक्यता असते, म्हणून हे वस्त्रगाळ करून घ्यायचं असतं. हा बघा, हा चोथा आता ह्याच्यात आपण ओवा घातला होता, त्याचे हे कणकण आहेत. हे बघा, हे असं छान वस्त्रगाळ मसाला आपला तयार झाला आहे. आता आपण हा मसाला यामध्ये पिठात घालून घ्यायचा आहे. छान पिठाला सगळीकडे लावून घेऊया. हे बघा, आपण हे आता पिठाला मसाला लावलाय. तर थोडं थोडं साधं गार पाणी घालूया आपलं नेहमीच्या टेम्परेचरचं आणि पीठ मळून घेऊया. आता आपलं हे तयार झालंय. शेव करायला सोपी असते, पण हे जे हाताला चिकटतं ना त्यामुळे थोडं कठीण वाटतं. आता हे सगळं साफ करण्यासाठी, व्यवस्थित हे करण्यासाठी आपण असं तेल लावून घेऊ याला. हे बघा, तेल लावून असा गोळा मळूया, म्हणजे चांगला असा गोळा तयार होतो. हे बघा, हे असं सगळं आपण उलटण्याने किंवा चमच्याने काढून घ्यायचं. आता तेल लावल्यामुळे बघा हाताला चिकटत नाहीये. छान असा गोळा आपला आता मळून तयार झाले. इतपत मऊ असा मळून घ्यायचा. आता आपल्या सोऱ्यात ज्या प्रमाणात घालायचा असेल तेवढा आपण असा गोळा करून असा लांब करून घेऊया.
आपला सोऱ्या आहे त्यामध्ये ही शेवेची ताटली अशी असते ती घालायची. ती घालताना सुद्धा ही गुळगुळीत बाजू असते ती वर करायची आणि खडबडीत बाजू असते ती बाहेरच्या साईडने ठेवायची आणि हे असं लावून घ्यायचं. मध्ये हा आपला गोळा असा भरून घ्यायचा, छान छान चेपून चेपून भरून घ्यायचा, म्हणजे त्याच्यात एअर राहत नाही आणि शेव पाडताना असा फट फट सोऱ्याचा आवाज येणार नाही. आता आपण तेल तापलंय की नाही बघूयासाठी थोडंसं पीठ घातलंय. हे बघा, पीठ घातल्या घातल्या एका क्षणात ते असं वर येतं, भरपूर बुडबुडे येतात. या अर्थी आपलं तेल हे चांगलं तापलेलं आहे अशी खूण ओळखायची. आणि असं जेव्हा होतं त्याच वेळेला आपण शेव आत तळायला सोडायची. तर शेव तळायला सोडताना अशी सोऱ्यावर कढईच्या बाहेरून अशी आतमध्ये जायचं सोडत सोडत आणि अशी पाडून टाकायची. त्यानंतर हा आपण उलट्या दिशेने फिरवून सोऱ्या असा ठेवून द्यायचा. थोडेसे बुडबुडे हे कमी झाले, थोडी शेव सेट झाली की अशी उलटवून घ्यायची. शेव तळायला आपल्याला वेळ जात नाही, फक्त तेलाचं टेम्परेचरकडे लक्ष ठेवायचं. जास्त वाटलं तर थोडा गॅस कमी करायचा, करपती अशी वाटली तर, नाहीतर गॅस फुल ठेवूनच तळायचं, कारण आपण हे पाण्यात मळलेलं पीठ असतं आणि यामध्ये पाणी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे ते तेलाचं टेम्परेचर पटकन कमी होऊ शकतं. ही बघा आपली शेव तळून तयार आहे. थोडंसं हे कमी करायची गॅसची फ्लेम आणि मग परत दुसरा घाणा सोडूया. हे बुडबुडे आता पूर्ण थांबले. आता या स्टेजला आपली शेव तळून तयार आहे. ही काढताना आपण गॅस कमी करून ठेवायचा आणि हा घाणा बाहेर काढायचा. आपली शेव छानपैकी शेव तयार आहे. आता ही डब्यात ठेवताना अलगद असा हात जवळजवळ आणायची, बघा, ह्याच्यात जर असं जाड आपलं राहिलं असेल तर ते हाताने असं मऊ करून मोकळं करून टाकायचं. येतोय की नाही कुरकुरीत आवाज?
तर तुम्ही अशा प्रकारे फ्लेवर्ड शेव देखील करू शकता. पालक शेव, टोमॅटो शेव, साधी आपली पिवळी नायलॉन शेव देखील करू शकता. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शेव तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि Recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा.